ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीची संतप्त जमावाकडून तोडफोड. इचलकरंजी येथे श्रद्धा अकॅडमीमध्ये 12वीमध्ये शिकणारा यश अजित यादव याने बाथरूममध्ये आत्महत्या केली. सदरची ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप यश यादवच्या नातेवाईकांनी केला. सदरची ही घटना इचलकरंजीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. या घटनेमुळे काही संतप्त जमावाकडून श्रद्धा अकॅडमीची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे खंजिरे मळ्यामध्ये काही काळ वातावरण तंग झाले होते. तर इचलकरंजीतील विद्यार्थ्यांनी श्रद्धा अकॅडमीच्या दारात निदर्शने करून श्रद्धा अकॅडमीचे तांबे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. तर आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्यावर संतप्त विद्यार्थी यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले.